आणि मी काही गोष्टी अशा प्रूफ करू शकतो सर, फोनवर तुम्ही रेकॉर्ड करा, मी आता सांगतो. माझ्याकडे काय असे प्रूफ आहेत जिथून आमदार खासदाराचे फोन आले तर तिथल्या लोकांना मदत मिळाली.
बरोबर आहे. हो हो.
तुम्हाला एवढं तर दाखवलंय, घरावरच्या लोकांचे पत्र उडलेले पण. हम्म.
हे काय आपलं दोन टप्प्यात फॉर्म झाला, आता होतं दुसऱ्या टप्प्यातलं.
हा
सुरुवातीच्या टप्प्यातले पाच लाख जमा केले, राहिलेले आज तुमचे सगळे जमा होणार आहे.
हा हा.
पैशाचा प्रॉब्लेम होता.
म्हणजे राहिलेल्या लोकांचे नाव देणार आहे.
नाही नाही साहेब, पण त्या यादीत नाव तर पाहिजे ना. आता तुमचे तर एक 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 मिनिट ऐकून घ्या.
आहे आहे, शंभर टक्के. मी तुम्हाला काही देतो, तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवून देतो.
तुमचे अधिकारी इथं म्हणतायत आम्हाला फक्त एवढीच यादी दिली, यानंतर ती नाव नोंदणी करणं बंद झालेली आहे. पाच हजार काय साडेपाच हजार लोकांची जी यादी झाली तेवढ्या लोकांनाच आम्ही वाटप करणार आहे. तेवढं त्याच्यातून आतापर्यंत तीन ते साडेतीन हजार लोकांना आम्ही वाटप केलं आहे. आणि तुम्ही कोण्या लोकांना वाटप केलं आम्हाला त्याची यादी पाहिजे, आणि तुम्ही किती लोकांचे नाव टाकले यादीमध्ये आम्हाला त्याची यादी पाहिजे.
आहे. नाही, आपली बी आहे त्याच्यामध्ये. आता आज सगळी आपली बी सेपरेट होणार.
आहेत म्हणजे साहेब, आमच्या इकडे पंच्याहत्तर टक्के लोकांचं नुकसान झालेलं आहे.
तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवू का?
तुम्हाला मी प्रत्यक्ष डोळ्यात दाखवलं आहे.
ऐका की.
तुम्ही प्रत्येक फोटोमध्ये माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आहे.
हो, आहे.
तुमचं मंडळ आलं तर तुमच्या मंडळासकट तुम्ही आमच्या फोटोमध्ये आहे.
बरोबर आहे. हो हो.
तुम्हाला एवढं तर दाखवलं आहे, घरावरच्या लोकांचे पत्र उडलेले पण, भिंती पडलेल्या पण दाखवल्या तुम्हाला.
सगळं सगळं आता किती
असं नाही की कुठं काही काही की इथं काही खोटेपणा झाला किंवा तुम्हाला चुकीची माहिती दिली.
नाही, खोट्याचा तर विषयच नाही. आपण स्वतः आलो होतो, माझ्याकडे फोटो आहे तर तुमच्याकडे
हा मग मग याच याच लोकांना का ना मदत मिळाली? जसं की कृषीनगर आहे, भारतनगर आहे, त्यानंतर ते रेमनगर आहे, विकासनगर आहे.
यांनाही मिळणार आहे. आज त्यांची यादी दाखल व्हायली, फक्त एवढा विश्वास ठेवा. मी तुम्हाला यादी
असं कसं साहेब, आम्ही तुम्हाला येऊन भेटल्याच्या नंतर तुम्ही आज याद्या दाखल करायले?
त्यांची यादी दाखल व्हायची आहे.
अहो लोक आम्हाला, हे बघा साहेब, जसे तुम्ही बी अधिकारी आहेत ना, आम्ही बी एका पक्षाचे जिम्मेदार प्रतिनिधी आहोत.
नाही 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 नाही, भेटल्यानंतरचा विषय नाही. हो,
ती गोष्ट लक्षात ठेवा. लोक आम्हाला, गोरगरीब लोक आम्हाला येऊन भेटतात, आमच्या दारात येऊन उभं राहतात सकाळपासूनच की साहेब तुम्ही आले आणि नोंदणी करून घेऊन गेले, आमचं काय झालं, आमचे पत्र पडलेत, घरात बसताय ना, उठताय ना, कुठल्या मंडळ अधिकाऱ्याला भेटले का नाही भेटले. आणि मी काही गोष्टी अशा प्रूफ करू शकतो सर, फोनवर तुम्ही रेकॉर्ड करा, मी आता सांगतो. माझ्याकडे काय असे प्रूफ आहेत जिथून आमदार खासदाराचे फोन आले तर तिथल्या लोकांना मदत मिळाली. मी आज सर तुमच्या मंडळ साहेबाला भेटलो आहे.
मी तुम्हाला शब्द द्यायला की सगळ्यांना भेटणार आहे, त्याचं काही
गोरे साहेब ऐकून घ्या, मी आज माणुसकीच्या नात्यानं आम्ही व्यवस्थित येऊन भेटलो.
बरोबर आहे. हो,
तुमच्यावर माहिती जिम्मेदारी जी आहे ती तुम्ही व्यवस्थित पार पाडा, अन्यथा मला पूर्ण झोपडपट्टी भाग परभणी शहराचा हे घेऊन उद्या तहसील कार्यालयावर यावं लागेल. मग कशा पद्धतीने येतो आम्ही माहीत नाही. रीतसर निवेदन देऊन येऊ,
बरोबर.
नाही तर तुम्ही आम्हाला आता जे याद्या नवीन टाकणार आहेत त्या दोन दिवसात तुम्ही जर आम्हाला व्यवस्थित लोकांची नावं टाकून द्यायची, खरंच पडझड झाली त्या लोकांना आर्थिक मदत मिळावं.
होऊन जाईल, होऊन जाईल, तुम्ही काळजी घेऊ नका. तुम्हाला तुम्ही जर समजा उद्या आले तर तुम्हाला तिथेच तहसीलमध्ये भेटून नाही घ्या, मग मी तुम्हाला वैयक्तिक पाठवतो बस.
ठीक, पूर्णच नगरात एकच नाही बरं, शाहूनगर भारतनगरच नाही, ज्याच्यामध्ये कृषीनगर आहे, विकासनगर
पाठवून देतो, पाठवून देतो, पाठवून देतो. आपली जेवढी गेली ना.
विकासनगर, वर्मानगर, पंचशील नगर,
आहे, त्यानंतर पंचशील नगर आहे, त्यानंतर तिकडं साईबाबा नगर हतगोकडला काही भाग आहे आणि खानापूर फाट्याकडे बी झोपडपट्टी कॅनलचा भाग आहे, तिकडल्या लोकांना आपली मदत मिळाली नाही.
काहीच काहीच काहीच
अलिबाग नगर.
अलिबाग नगर बरेच नगर आहे साहेब, तुम्ही एकदा टॅली करा.
भेटून नाही का, ऐकून घ्या की जवळपास.
काही लोकांचे ज्याची खरंच पडझड झाली आणि खरंच ज्याला आज आवश्यकता आहे त्या तुमच्या याची मदतीची, ती मिळत नाही बरं, आणि ज्याला नाही आहे त्याला मदत मिळाली पण.
नाही नाही, शंभर टक्के. काय माहिती का, ऐकून घ्या की भाऊ, प्रॉब्लेम काय झाला की पहिले कसं होतं, एक्सेल शीट अपलोड केली की हजार पाच हजार किती बी जात होते. आता एक एक इंडिव्हिज्युअल मारावं लागायले. दिवसभरामध्ये शंभर ते दीडशे लोकांना पाठवून.
अहो तुमच्या अधिकाऱ्याकडे एवढी एवढी सिस्टमॅटिक आहे की त्यानं एक अकाउंट नंबर टाकला तर कुठला नंबर येत नाही. म्हणजे पुऱ्या यादीतले नंबर टाकून दोन चार टाकून बघितले, त्याच्याकडे टॅली होत नाही ते नंबर.
नाही नाही, आणि दुसरी गोष्ट काय माहिती का, की पहिले जसं आधार बेसवर पडत होते, आता account number plus I F C code दोन्ही टाकावं लागायले, तरच भेटत आहे.
मी तुम्हाला I F C code सकट दिले साहेब नंबर सगळे.
त्याच्यामुळे झालंय आपलं, राहिलं आपलं असं म्हणत नाही मी, सांगायलो की त्याच्यामुळे वेळ लागायले, दोन्ही दोन्ही एंटर करत बसावं लागेल.
हे बघा, आमचा आणि तुमचा काय वैर नाही आणि या गोरगरीब जनतेला मदत मिळाली पाहिजे.
बरोबर आहे, नाही काहीच बरोबर आहे, शंभर टक्के, शंभर टक्के बघितली आपण फोटो मध्ये व्हिडिओ
आणि तुम्ही प्रत्यक्ष साहेब डोळ्यानं बघितली, बरोबर आहे? असं नाही की आम्ही यादी तिकून कलेक्ट करून आणली स्वतःच मनानं आणि मग इथं तुमच्याकडे दाखल केली, असं काय होतं का? मी स्वतः तहसीलदार साहेबांना तिथं बोलून घेतलं, त्यानंतर तुम्ही आले सर, प्रत्येक घर बघितलं तुम्ही, लोकांची काय अवस्था होती तुम्ही बघितले का? ते बाबा बसले होते घरामध्ये, काय परिस्थिती होती सर?
हो बघितलं की आपण.
ती आजीबाई बसल्या होत्या घरात, मी स्वतः खिशातून पैसे दिले का नाही द्यायला?
काय म्हणजे हो, तुम्ही स्वतः द्यायला पाच हजार दिले की
मग विचार करा तुम्ही त्या लोकांची परिस्थिती, आज तुमच्या मदतीची गरज आहे की नाही? मग तुम्ही एवढा निष्काळजीपणा का करायचे सर की आज कमीत कमी महिना झाले तुम्ही या याद्या कलेक्ट करून.
शंभर टक्के आहे. हो, पण काही टेक्निकली अडचणी असेल तेवढी समजून घ्या.
तुम्हाला विनंती करतो गोरे साहेब, विनंती करतो आपण लवकरात लवकर ही यादी कलेक्ट करून या लोकांना मदत मिळावी एवढी मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो.
शंभर टक्के, शंभर टक्के दादा मदत भेटत आहे, काही अडचण
यानंतर आम्ही आमच्या पद्धतीने एवढंच करा, कारण की हां ठीक ठीक आहे, धन्यवाद.
नाही, ते वेळ येणार नाही बस सांगा.
मला पाठवून द्या सर. हा, परभणी शहरामध्ये जे अति पाऊस झाला होता त्या निमित्ताने तहसीलदाराचं मंडळ व तलाठी साहेब यांना झोपडपट्टी भागातील व ज्या ज्या ठिकाणी पावसामुळे गोरगरीब लोकांचं नुकसान झालेलं आहे तिथं पाहणी केली होती. आज आम्ही तहसील कार्यालयावर आलो होतो साहेबांना भेट द्यायची की या गोरगरीब जनतेला मदत का मिळत नाही. याच्यामध्ये त्यांना पाच ते साडेपाच हजार लोकांचे नाव नोंदणी केलेली आहेत, पण जी खरी नोंदणी होती ती पाच हजार साडेपाच हजार यादीमध्ये यायची नोंदणी त्या गोरगरीब जनतेचे नावच नाहीत. ज्याचं खरंच अतिशय नुकसान झालेलं आहे, ज्याच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, ज्याची पडझड झालेली आहे, अशा लोकांना तहसीलदार साहेबांकडून कुठलीही मदत मिळाली नाही. त्यासाठी आज आम्ही तहसील कार्यालयावर आमचे वंचितचे युवा जिल्हाध्यक्ष आमचे तारूभाऊ, मी स्वतः आम्ही आज तहसील साहेबा तहसीलदार साहेबांना भेटलो आहोत. त्या साडेपाच हजारच्या यादीमध्ये आम्ही जेव्हा टॅली केले की त्यामध्ये ह्या आज ज्या काही महिला आमच्या संघ आल्या, जसा भाग आहे, कृषीनगर असेल, भारतनगर असेल, नेहरूनगर असेल, शाहूनगर असेल, विकासनगर असेल किंवा हडकोकडला भाग असेल किंवा खानापूर फाट्याकडला जे झोपडपट्टीचा भाग आहे, यामधल्या कुठल्याही लोकांचे त्या साडेपाच हजार यादीमध्ये नाव नाही आहेत. तर इत आता साहेबाला आम्ही बोललो आहोत की साहेब म्हणतात दोन दिवसामध्ये राहिलेल्या याद्या आम्ही कलेक्ट करणार आहोत आणि सर्व ज्या ज्या लोकांचे नुकसान झाले त्याला मदत करणार आहोत, असं सध्या तर आम्हाला तहसीलदार साहेबाच्या मंडळाने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. जर हे दोन दिवसामध्ये आश्वासन पूर्ण नाही झालं तर वंचित बहुजन आघाडी तहसील कार्यालयावर असा भव्य दिव्य मोर्चा काढून तात्काळ मदत मिळण्याची इथं प्रयत्न करून देईल या गोरगरीब जनतेला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एवढी गवाही देतो.